फरकाने पराभूत झाल्यानंतर डॉक्टर सुजय विखे यांनी रविवारी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्यातील विखेंच्या परखड भाषणाने मनाने खचलेल्या कार्यकर्त्यांमध्ये नवसंचार संचारला. विधानसभेला बाराही जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी करायचेच हा प्रण करणारे विखे या मेळाव्यात नव्या अवतारात दिसले. आपला मोबाईल क्रमांक सार्वजनिक करत विखेंनी दोन हजार एकोणतीस मध्ये पुन्हा दक्षिणेतूनच लढणार असल्याचे स्पष्ट सांगितले. विखेंचा हा नवा आक्रमक अवतार पहिल्यांदाच कार्यकर्ते व पत्रकारांना दिसला. विखेंच्या या नव्या इनिंगमुळे व बदललेल्या मूडमुळे नगर जिल्ह्यातील राजकारणात काय होऊ शकते याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. लोकसभेनंतर वेध लागले ते विधानसभेचे. प्रत्येक पक्षाने आपापल्या पद्धतीने चाचपणी सुरू करत विधानसभेचा बिगुल वाजवायला सुरुवात केली. इच्छुकांनी हे अंगावर खादी चढवत लोकांमध्ये मिसळणे सुरू केले. पण यावेळची विधानसभेची निवडणूक जरा जास्तच चर्चेत येणार आहे. जखमी वाघ जास्त खतरनाक असतो, पूर्वीपेक्षा तो जास्त आक्रमक होतो. तसंच विखेंच्या बाबतीत झालेलं दिसतंय. रविवारी आपल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात पहिल्यांदाच सुजय विखेंचा वेगळा मूड दिसला. पराभवानंतर विखेंनी आपली यंत्रणा बदलत नवं प्लॅनिंग आखले. जिल्ह्याचे बॉस कालही विखे होते व आजही विखेच आहेत, हेच त्यांच्या नव्या इनिंगमधून जाणवलं. पालकमंत्री या नात्यानं त्यांनी येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत बाराही जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्लॅनिंग आखलंय. त्याची काहीशी झलक त्यांच्या भाषणातून जाणवली. लोकसभेला श्रीगोंदा व कर्जत तालुक्याने केसाने गळा कापल्याचं शल्य विखेंनी स्पष्ट शब्दात बोलून दाखवलं. ज्यांनी शब्द दिले, ज्यांनी सोबत असल्याचं दाखवलं त्यांनीच गेम केला. हाच गेम विखेंच्या जिवारी लागला असल्याचे विखे व इतरांच्या भाषणातून जाणवलं. त्यामुळे विधानसभेच्या दक्षिणेतील सहा मतदारसंघात सुजय विखे तर उत्तरेतील सहा मतदारसंघात स्वतः पालकमंत्री राधाकृष्ण विखे जातीने लक्ष घालून हिशोब चुकते करतील अशा शक्यता वाढल्या आहेत. भाषणातून कोणाचं नाव घेतलं नसलं तरी नेत्यांवर नाराजी असल्याचं विखेंच्या बॉडी लँग्वेजवरून दिसत होतं. त्या त्या तालुक्यातील सच्चा भाजप कार्यकर्त्यांनी आपल्या भाषणातून काही मुद्दे हट्टाने सांगितले. या सगळ्या मुद्द्याचा विचार करण्याचं आश्वासन विखेंनी दिलं. कर्डिले व जगतापांच्या प्रामाणिकपणाची पावतीही विखेंनी भाषणातून दिली. एकंदरीत विखे नावाचा जखमी वाघ विधानसभेत नक्कीच हुकमी एक्का राहील याचा प्रत्यय काल आला. विखेंचा स्वभाव पाहता श्रीगोंदा विधानसभेसाठी शिवाजी कर्डिले यांचं नाव चर्चेत येऊ लागले. कर्डिले जगताप या व्याह्यांची श्रीगोंद्यातील ताकद लक्षात घेता या चर्चेमागे तथ्यही दिसते. शिवाय कर्डिलेंना आमदार करून श्रीगोंद्यातील पडद्यापुढच्या व पडद्यामागच्या शत्रूंचा हिशोबही विखे चुकता करू शकणार आहेत.
येत्या महिन्याभरात कर्डिलेंचे श्रीगोंदा दौरे सुरू झाले तर नवल वाटायला नको. कर्जतमध्येही विखे काही विशेष योजना आखताना दिसतील. कर्जत जामखेडमध्ये विखे काय करू शकतात यावर आम्ही लवकरच स्वतंत्र विषय करणार आहोत. याशिवाय पारनेर, शेवगाव, राहुरीतही महायुतीच्या आमदारासाठी विखे धक्कातंत्राचा वापर करण्याची शक्यता आहे. भाजप हा पक्ष एक खांबी तंबू नाही. कुण्या एकट्याच्या निर्णयावर भाजपचं राजकारण होत नाही. मात्र विखेंचं वलय, पक्षातील वजन आणि उपद्रव्य मूल्य भाजपला माहीत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील बाराही आमदार हे विखेंच्या फेवरमधीलच होतील या शक्यताही वाढल्या आहेत. कर्डिलेंची चर्चा श्रीगोंद्यात होते तर मग राहुरीत कोण हा प्रश्न राहतो. मात्र प्राजक्त तनपुरे विरोधात तेथेही शालिनी विखे किंवा धनश्री विखे यांच्या नावाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. कर्जत, राहुरी व श्रीगोंदा या तिन्ही तालुक्यातील शक्यता व तेथील विश्लेषण लवकरच आम्ही तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. विखेंच्या म्हणण्याप्रमाणे दक्षिणेतील सहाही तालुक्यातील आमदार हे महायुतीचे असतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.